बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून माझी नियुक्ती झाल्याच्या नंतर या भूमीचा भूमिपुत्र म्हणून माझा जो सत्कार आयोजित केला, या सत्कार समारंभाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय अशोकदादा पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचे भीष्माचार्य आदरणीय दरेकर नाना, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचे युवकांचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय महबूबभाई शेख, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय पृथ्वीराजजी साठे साहेब, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे आमचे नातलग असून बीड जिल्ह्याची सेवा डॉक्टर अशोकदादा थोरात यांनी केली असे आमचे दादा, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा एक घटक असणारा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय राजेसाहेबजी देशमुख साहेब, त्याचबरोबर महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा घटक पक्ष असणाऱ्या उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रत्नाकरप्पा शिंदे, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे डॉक्टर सेलचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी काळेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे केज नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय पशुपती दांगट, व्यासपीठावर उपस्थित असणारे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय रामजी खाडे, केज विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय सुरेश तात्या पाटील, केजचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय शंकरजी जाधव, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आप्पासाहेबजी जाधव, या इंदिरा काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी खोडसे, आमच्या विधानसभेच्या महिला आघाडीच्या नेत्या असणाऱ्या संजीवनीताई देशमुख, विनायकरावजी मेटे साहेबांचा पक्ष ज्या चालवत्या त्या ज्योतिताईंच्या बरोबर काम करत असणारे पक्षाचे अध्यक्ष आदरणीय नामदेव बाप्पा गायकवाड, आमच्यासोबत हिरिरीनं काम करत असणारे खरेदी विक्री संघाचे तालुकाध्यक्ष आदरणीय बालासाहेबदादा बोराडे, त्याचबरोबर पंचायत समितीचे सदस्य दत्तात्रय ठोंबरे, प्रेमचंदी कोकाडे, शिवाजी चौधरी आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ असे वकील संघाचे तालुक्याचे अध्यक्ष, आमच्यावर सदैव प्रेम करीत असणारे आमचे महादेव आबा लाड, त्याचबरोबर ज्यांचं मार्गदर्शन राजकीय असेल, सामाजिक असेल, कौटुंबिक असेल, मला वेळोवेळी मिळतं असे आमचे राजेश्वर पापा देशमुख, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे केज नगरीचे सरपंच माजी आदरणीय युवराजदादा काळे, पाटोदा तालुक्याचे तालुकाध्यक्ष आदरणीय शिवभूषणजी जाधव, धारूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष आदरणीय लगड महाराज दुग्गड, त्याचबरोबर आमचे लुगड महाराज असतील, युवराज लगड असतील, विनायक बाप्पा मुळे असतील, सुरेश भोरे वेडवणीचे तालुकाध्यक्ष आहेत, विनायक बाप्पा शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत. माझे मित्र ज्यांनी निवडणुकीमध्ये काय काय खेळी केल्या पक्षानं, त्याच्यावर खेळी झाले असे आमचे मित्र असणारे जे हंबर्डे नाना असे तेही उपस्थित आहेत. त्याचबरोबर राजकीय दृष्ट्या गेली 25 वर्ष माझ्यासोबत काम करत असून मला आशीर्वाद देण्याचं काम करत असणारे बनसोळा नगरीचे आदरणीय युवराजदादा गोरे, शेतकरी कामगार पक्षांचं मूळ काम करायचे असे आमचे कुलदीपजी करपे, समाजसेवा असेल राजकारणपेक्षा समाजसेवा असेल, सामाजिक काम असेल, कुठल्याही अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे या केज नगरीचे आमचे भोसले सर, ज्यांनी या निवडणुकीमध्ये मला कुणाचं नेतृत्व काय करतंय, कोणचा कुठला पक्ष ह्याची तमा न बाळगता माझ्यासोबत राहिले असे आमचे दिलीप आबा गुळभिले, त्याचबरोबर आमचे दलीलभाई इनामदार, बंडू शेटनी तर पार हातात निवडणूक घेऊन मला साथ दिली असे आमचे बंडू शेठ बनसाळी, शामसुद्दीन इनामदार, कबीर इनामदार जे नगरचे माजी नगराध्यक्ष आहेत, अलीम इनामदार, त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी केजच्या सर्व नगरसेवक असतील, सर्व पक्षीय सर्व जनता असेल, सर्व आमच्या भगिनी असतील, यांना सर्वांना एकत्रित करून हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि माझा सत्कार करायचा ज्यांना परमनंट नाद आहे ते आमचे भाई मोहन गुंड. काही झालं की बजरंग सोनवणेचा सत्कार, असे गुंड कंपनी या नगरीचे सर्व नगरसेवक, सर्व ज्येष्ठ मंडळी, या महाविकास आघाडीचे व्यासपीठावर उपस्थित असणारे, खाली बसलेले सर्व महाविकास आघाडीबरोबर इंडिया आघाडीचे जे सर्व घटक पक्ष आहेत याचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी मला जन्म दिला असे माझे आई वडील आणि माझ्या सर्व माता भगिनी एक सोडून, आणि परत माझी मुलगी असेल, माझे मुलं असतील आणि ज्यांना मला राजकीय जन्म ज्यांनी दिला असे तुम्ही सर्वजण खरोखर तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ज्या पदवी मला प्राप्त करण्यासाठी ज्या माझ्या बीड जिल्ह्यातल्या 72 पत्रकारांनी मला मदत केली असे सर्व आमचे पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्वच जण तुम्ही अगदी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासोबत राहिलात. आजच्या नागरी सत्कारला सुद्धा तुम्ही आमच्या जनतेनं थांबले, कार्यकर्ते थांबले, पण तुम्ही 6 तास झालं माझी वाट बघता, त्याच्याबद्दल तुम्हाला क्षमा करून मागतो. आणि तुमचं सर्वांचं खरं आमच्या नियोजन समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी यांचंही कौतुक केलं पाहिजे होतं, यांचे आभार मानले पाहिजे होते, पण त्या सर्वांच्या वतीनं मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो असे सर्व माझे पत्रकार बंधू. आणि या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून माझा जो या गावचा भूमिपुत्र म्हणून सत्कार घेतला त्या सर्व सत्कार कमिटीने आयोजित केलेल्या या सत्कार मूर्तींचं सर्वांचं मी आभार मानणार आहे. आणि मला यायला उशीर झाला. कार्यक्रम हा आपण रॅलीचं नियोजन 11 पासून केलं होतं, पण मला यायला 1 वाजला. त्याचं कारण मी वेळेवर येणारा, माझ्या कार्यकर्त्याला माहिती आहे मी वेळेचं बंधन पाळतो, कारण वेळ कधी चुकू देत नाही. पण उशीर झाला त्याचं कारण असं आहे, <laughs> आता ते राजकीय तुमचा पक्ष म्हणून तुमचं बरोबर आहे, पण मी त्याच्या पुढचं सांगणार आहे बोलताना. या सर्व गोष्टी करत असताना बार्शीपासनं मला जागोजाग अडवून माझा सत्कार केला जात होता, त्याच्यामुळं तो सत्कार घेणं सुद्धा आपलं अभिकर्तव्य आहे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. दादा, तुम्ही सांगितलं या सर्व गोष्टीतून लोकांच्या दिलेल्या अधिकारावर कधी कुणाला तुम्ही शब्दात तुमच्या सांगितलं पण माज येऊ आला नाही पाहिजे आणि तो माज आम्हाला कधीच आला नाही. गेली 32 वर्ष झालं राजकारणात काम करत असताना ज्या लोकांनी मला निवडून दिलं त्यांच्यासाठी कधी सुखात दुःखात त्याच्यात मी त्यांच्यासोबत असतो. आणि त्याचाच भाग म्हणून बार्शीपासून कळंबपासून 1, 2, 4 महिला मला एका ठिकाणी अडवून सांगितलं की बाप्पा, ज्या दिवशी तुमचा निकाल होता त्या 4 जूनला संध्याकाळी 11 वाजेपर्यंत मी स्वयंपाकही केला नाही आणि माझ्या नवऱ्यालाही जेवाय दिलं नाही, मुलालाही जेवाय दिलं नाही, फक्त तुमचा निकाल बघत होतो. एवढं प्रेम जर महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रत्यक्ष मतदान जरी त्यांना करता आलं नसलं तरी ते प्रेमरूपी आशीर्वाद महाराष्ट्रातल्या जनतेनं मला दिलंय. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी तर दिलंयच, त्याच्यामुळं विशेष आभार मी आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगणार आहे आणि आभार मानणार आहे. ते आभार कुणाचे आहेत? तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेनं ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलंय अशा सर्व जनतेचे पहिल्यांदा आभार मानतो. आणि आज मी बीड जिल्ह्याचा खासदार आहे, त्याच्यामुळे ज्यांनी मतदान केलं नाही त्यांचेही आभार मानतो. पुढच्या वेळेस तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातल्या जनतेचा मी सेवक राहणार आहे, पाईक राहणार आहे. आज ज्या काही गोष्टी बोलणार आहे, जरा जर तुम्ही कळ सहन केली तर 10 मिनिट जास्त बोलल. तुमची इच्छा आहे का? ओके, धन्यवाद. माझी सर्वांना विनंती आहे, आपल्याला उशीर झालाय, तुम्ही जेवलेले नक्कीच नसाल कारण सकाळीच आलेत. 11चा कार्यक्रम आमचा खासदार येतोय आणि ते वेळेत येतोय, याच्यामुळे सगळे 8लाच निघाले. घरी जेवण तसंच असेल, इथं तर काही जेवायची व्यवस्था नाही, पाणीही नाही, काय पाणी आहे. या सर्व गोष्टी करताना मी तुम्हाला एक सांगणार आहे, आजचा हा आनंदाचा क्षण तुमच्यासाठी जेवढा आहे तेवढा माझ्यासाठी सुद्धा. पण आनंदाच्या क्षणात काम करताना, या आनंदातून आपल्याला काम करताना काय केलं पाहिजे, तर मी सत्कार नक्की घेतोय, पण शपथ घ्यायच्या अगोदर देशात जर कोणी मिटिंग घेतली असेल तर ती बजरंग सोनवणेने घेतली खासदार पदाची. हाही इतिहास आहे. ठीक आहे, आज मी सत्कार, आणि जर या कार्यकर्त्यांना सत्काराला वेळ नाही दिला तर म्हणतील हे काय, माझ्या एवढ्या माता भगिनी सुद्धा एवढ्या संख्येनं उपस्थित, प्रचंड संख्येनं, असा एवढी रॅली काढली की अर्धे लोक रॅलीतूनच गेले.
तरी सुद्धा हा प्रचंड एवढा जनसमुदाय आहे. याचं कारण काय, तर बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला काय वाटतंय, मागच्या निवडणुकीमध्ये काय वाटत होतं, तर बजरंग सोनवणे म्हणजे मीच आहे आणि बीड लोकसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचा उमेदवार मीच आहे असं त्यांना वाटत होतं. आणि आज ही बीड जिल्ह्यातल्या जनतेला वाटतंय की बजरंग सोनवणे खासदार म्हणजे मीच खासदार आहे आणि तीच भावना तुमची टिकवायसाठी मी शेवटच्या क्षणापर्यंत काम करेल असं तुम्हाला अभिवचन देतो. केज नगरीमध्ये सत्कार घेत असताना बीड जिल्ह्यातील विविध मान्यवर आलेले आहेत. नियोजनामध्ये आमच्या कार्यकर्त्यामध्ये सर्व जिल्ह्यातील जनतेना हे नेत्यांना सांगू इच्छितो की आम्हाला काम करायची सवय, सत्कार करायची आणि घ्यायची सवयच नाही. त्याच्यामुळे जर काही सत्कारात कुठं सिक्वेन्समध्ये आमच्या कार्यकर्त्याकडून थोडंफार काही चुकलं असलं तर उदात्त अंतःकरणाने ह्या नेतेगणांनी माफ करावं अशी माझी हात जोडून विनंती आहे. कारण या गोष्टी करत असताना आमचे कार्यकर्ते सर्व आपण एक दिलानं लढणारे कार्यकर्ते आहोत, एक जिद्दीनं काम करणारे सर्वजण आहोत. या सर्व भूमीतून काम करत असताना ही भूमिका आपली काय पाहिजे? या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून ज्यावेळेस मी निवडून आलो त्यावेळेस मी पहिला फोन कुणाला केला असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला केला आणि जयंतदादांना केला. तुम्ही घाबरू नका, मी निवडून आलेलो आहे, निकाल लागायला किती वेळ होऊ द्या, एक तुमचा सेवक माझ्यासोबत तिथं बसलेला आहे आणि ते महबूबभाई माझ्यासोबत सावलीसारखे होते. दादा तुम्ही सांगितलं त्याचं एक तुम्हाला सांगतो, तुम्ही मला कानात बोललात की महबूबभाई ठाम तुमच्या मागे आहे. त्याचं कारण काय आहे की राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले तरी मी शरदचंद्रजी पवार साहेबांवर आहे. फक्त एकाच माणसाला माहित होतं जयंतदादाच्या नंतर, ती म्हणजे महबूबभाई. त्याच्यामुळं ते नक्कीच असणार, स्वाभाविक आहे. आणि आज तुम्ही म्हणलात मला काल माहीत झालं, पण आदरणीय रजनीताईंना या कार्यक्रमाला बोलवायचं होतं असं सर्वांचं मनोगत होतं असं मला काल रात्री सांगितलं गेलं. पण म्हणले ताई उपलब्ध नाहीत, त्यांना दिल्लीच्या कुठले तरी 3-4 स्टेटमध्ये कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळं त्यांना उपलब्धता होता आली नाही. त्याच्यामुळं आम्ही दोघांच्या रूपात का दोघांच्या माध्यमातून एकच बघतो, मग ताई नाही तर दादा, म्हणून सर्वांनी दादांना बोलवलं आणि दादा तुम्ही आला, तुम्ही एवढं सुंदर आम्हाला आशीर्वाद दिलात, त्याच्यामुळे तुमचंही आभार मानणार आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस तुम्ही काँग्रेस म्हणून जी भूमिका घेतली त्यावेळेस तुमचंही सर्वांचं कौतुक करणार आहे. शिवसेनेने भूमिका घेतली, आज शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, जिल्हा प्रमुखांनी, की बाप्पा आम्हालाही गृहीत धरू नका, म्हणजे आम्हाला सोडू नका, अर्थ त्याचा की आम्हाला गृहीत धरून काम करू नका. गृहीत धरून याचा अर्थ असा आहे की त्यांना आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही खासदार झालाय तर महाविकास आघाडीचे खासदार आहेत, पण मी तर म्हणलं तुम्हाला मी इंडिया आघाडीचा खासदार आहे, बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेचा खासदार मी आहे. आणि ते स्वाभाविक आहे, आता बीड जिल्ह्याच्या जनतेचाच खासदार मी आहे. त्याच्यामुळं आता कुणाला काय वाटतंय, कशामुळे वाटतंय आणि का वाटून घेतात त्याला काही किंमत राहिलेली नाही. आता बीड जिल्ह्याचा खासदार कोण म्हणलं तर त्याचं नाव बजरंग सोनवणेच येत आहे. त्याच्यामुळे आता वाईट वाटून काय फायदा आहे? ज्यांना आणखी पचतच नाही त्यांना माझी विनंती आहे हात जोडून की जरा शिका. गेली 15-20 नव बघा बोलताना कोणतरी म्हणलं, पण 2004ला एकदा राष्ट्रवादी स्थापन झाली, त्याच्यानंतर 2004ला एकदा आदरणीय जयसिंग काका गायकवाड बीड जिल्ह्याचे खासदार झाले होते. त्याच्यानंतर गेली 20 4 3 टर्नमध्ये आम्ही 4दा मतदान केलं, पण राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस इंडिया आघाडीचा आमचा उमेदवार पराजित झाला. त्याच्यातला 19चा पराजय हा माझा झाला. पण मला कधी जळफळाट केला नाही, कधी लोकांना कुणाला म्हणलो नाही की तुम्ही आमचा पराजय केलाय, कुणाला म्हणलो नाही की तू माझं काम केलं नाही. ज्यांनी दिया उसका भला, न दिया उसका ही भला. त्याच्यामुळे सर्वांनी आमचं काम केलं आणि त्या ह्याच्यातून बीड जिल्ह्यातल्या जनतेनं ते म्हणले मागचा चुकल्याला तुझा पराजय आता एकदा विजयात रूपांतर करायचंय, आणि या मायबाप जनतेनं माझा विजय करून दिला. या घटकामध्ये काम करताना सर्वांचं योगदान आहे, सर्व जाती धर्माच्या घटकाचं योगदान आहे. प्रत्येक वेळेस तोच तोच पाडा मी वाचित बसणार नाही, पण माझ्या मनोगतात पण मी आज बोललं पाहिजे की सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मतदान केलंय, कुठलीही जात अशी नाही. मी विशेष सांगणार आहे केज तालुक्यातल्या एक दोन गावाचं सॅम्पल. कोणी म्हणतंय एखाद्या विशिष्ट जातीवर प्रक्षेप टाकला जातोय आणि सांगितलं जात आहे की या विशिष्ट जातीमुळे आमचा पराजय झाला. पण मी असं म्हणणारा कार्यकर्ता नाही की वंजारा समाजाच्या लोकांनी सुद्धा जिम्मेदारीने सांगतोय, देवगाव असेल दोनच गाव सांगणार आहे, किंवा वडमावली दहिफळ असेल, तिथं दुसरा कुठलाही माणूस नाही, त्या गावाने मला मतं दिलेत. नामेवाडी असेल, गपेवाडी असेल, त्या गावाने मला मतं दिलेत. म्हणजे एक सॅम्पल सांगायला, म्हणजे आणखी बाकी गावाचे नावं घ्यायचे राहिले की म्हणतील काय हे नाही मतं दिले मला, परवा केली नाही की काय म्हणणार आहेत कोण. दादासाहेब तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला कोल्हापूरची जिम्मेदारी होती, त्याच्यामुळे मतदानाच्या दिवशी असे आदेश होते, हाना मारा तोडा, पण ताब्यात घेऊन तुम्ही मतदान भारतीय जनता पार्टीच्या आमच्या ताई साहेबाला करा, असं आमच्या भाऊसाहेबांचे आदेश होते. रेकॉर्डिंग आहे, जिम्मेदारीशी बोलतच नाही.
पण आता देवगावला सुद्धा म्हणले लोक काय करायचं ते करा, पण आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांचं जे चिन्ह आहे मशाल, या आपली सॉरी तुतारीधारी माणूस मशालीच्यासाठी म्हणून ती आम्हाला तिथं बॉल दोन्ही एक जमलिंग झालेली, तिथं रेसी VC आता चालू ह्या सगळ्या गोष्टीतून ते जे चिन्ह आमचं आहे तुतारीधारी माणूस, या माणसावरच मतदान दिलं आणि मला खासदार करण्यासाठी त्यांनी सुद्धा वाटा दिला, एक टोपलं टाकलं. आणि या मग ह्या समाजानं केलं नाही, त्या समाजानं केलं नाही. मग कोणी म्हणतंय आणखी संपन आहे, आणखी सुद्धा आमच्या शिरसाळ्याच्या कार्यक्रमाला सभेला ज्यांनी जागा दिली त्या कॉलेजच बंद करा म्हणले. बाबा हो, तुम्हाला माझी आणखी एकदा सभ्यतेने विनंती आहे, तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे सुद्धा काय आहे तुम्हाला एक दिवस दाखवीन. मी पूर्ण यावेळेस ठरवलं होतं की कुल माइंड घेत तुम्ही किती हवेत जा. पहिल्याच दिवशी माझी लायकी काढली, प्रारब्ध काढला, त्याच सभेत सांगितलं ज्याला ज्याची मुलगी निवडून आणता आली नाही. अरे तुम्ही बोला, तुम्ही गडावर आहात, तिथं तीन शब्द सांगितले. आज मी जाहीर सांगतो, मी सर्व पत्रकारांना सुद्धा खाजगीत म्हणलो, या तीन शब्दावरच मी निवडणूक कडीला नेणार आणि मी निवडणूक कडीलाच नेलो. प्रारब्ध काय ठरवता? प्रारब्ध मला प्रारब्ध ठरवायचा अधिकार आहे. तुम्ही आमची लायकी काढता. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिलं. तुम्ही बोगस केलं, तुम्ही दादागिरी केली, तुम्ही भूत ताब्यात घेतले, तुम्ही लोकांना दाब दिला, तुम्ही जे जे नाही ते वाटलं, तरी सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये 74,834 मताचेच लीड तुम्हाला घेता आली बघा. आणि माझ्यासारखा ज्याने इमानी भारे काम करून लोकांची सेवा करून मतं मागून मतं घेतले, अशाला बीड तालुक्यामध्ये 1 लाख मताच्या वर जास्त लीड आहे. तुम्ही त्याचं कसं विश्लेषण आहे त्याचं कारण सांगतो. बीड तालुका हा 3 विधानसभा मतदारसंघात विखुरलेला आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघात 22,000ची लीड आहे. केज विधानसभा मतदारसंघात 10-11 हजाराची लीड आहे. बीड विधानसभेमध्ये 63,000ची लीड तुम्हाला दिसती, पण त्या बीड तालुक्यातल्या बीड तालुक्यानं ती लीड 63,000 नाही तर ती जवळपास 73-74 हजार दिली आणि शिरूर तालुक्यानं बीड विधानसभेच्या मतदारसंघातल्या 7,000 लीड कमी केली. त्याच्यामुळं ते 63,000चा आकडा दिसतोय, पण याच्यात 1 लाख मताची लीड एकाच तालुक्यानं दिली, ती म्हणजे बीड. त्याच्यामुळं नतमस्तक आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मदत केली. आणि प्रत्येक वेळेस हा विषय नाही, मी माझ्या कुठल्या तरी मनोगत सांगितलं, आईला श्रेय का वडिलाला श्रेय तुमच्या जन्माचं, तसं माझ्या विजयाचं श्रेय मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जरांगे दादाला देणारच आहे, त्याच्यात काय चूक नाही, शेवटपर्यंत देणार आहे. आज माझी निवडणूक झाल्याच्या नंतर मी जी श्रद्धास्थान आमचं आहे त्या नगद नारायण गडावरच गेलो आणि तिथून थेट जर कुठे गेलो असतो माझ्या घरी यायला मला सकाळी 5:30 वाजले, पण गेलो कुठं तर मनोजदादा जरांगे पाटलांना भेट गेलो. याचा अर्थ असा नाही की मला कुठल्या त्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले, ते त्यांनी मला काय द्यायचं ते दिलं. पण या बीड जिल्ह्यातल्या सर्व नाळवंडी गाव आहे, दुसरं गाव सांगणार आहे, ज्या नाळवंडी गावामध्ये मराठा समाजाचं मतदान आहे का नाही याचा मला अभ्यास नाही, पण तिथं फक्त माळी समाजाचं मतदान आहे. त्या माळी समाजाच्या गावात सुद्धा मला 50% मतं पडल्यात. उगाच जातीवाद. मग काय केलं? ओबीसी ओबीसी, कोण ओबीसी कोण ओपन, तुम्ही जे करतात, तुम्ही जे पेरलं तेच उगावणार आहे. त्याच्यामुळं अशी पद्धत आणखी तरी बंद करा. झालं, संपलं एवढ्यावर संपत नाही. रोज निवडणूक येणार आहे, दर 4 महिन्याला एखादी कुठली तरी निवडणूक असते. आणि या निवडणुकीमध्ये काम करताना तुमचे घमेंडच उतरना. बरं जाऊ द्या, परमेश्वर तुम्हाला तशीच बुद्धी देवो आणि जशी लोकसभेला मला उमेदवार दिली तशी विधानसभेच्या सर्व उमेदवाराला तशीच बुद्धी देऊ. तुमची इच्छा तिथं बी पूर्ण करू. बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, तुम्ही माझा आज एवढा मोठा सत्कार घेताय, एवढं मोठं प्रेम करताय, तुमची खऱ्या अर्थानं जिम्मेदारी संपली नाही, तुमची जिम्मेदारी आता वाढली. या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मला जर माझं इज्जत ठेवायची असाल तर बीड जिल्ह्यातले 6ची 6 आमदार आपल्याला महाविकास आघाडीच्या निवडून आणायचे आहेत. जे कोण उमेदवार देतील ते आदरणीय पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील की उद्धव साहेब असतील किंवा आणखी आमचे शेकापचे नेते असतील, ज्या कोण्या मतदारसंघात ज्या कोण्या पक्षाला जागा सुटणार आणि जो कोण उमेदवार देतील, अ ब क असा नाही, बजरंग सोनवणे जो बी कोण उमेदवार येईल त्याचं इमाने इतबारे कामच करणार आणि त्याचं कामच विरोधकाला दाखवून देणार असा शब्द देतो. आणि तुमच्या सर्वांच्या वतीनं मला सर्वांकडून एक अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केज विधानसभा मतदारसंघाचा, का नाही केज मध्ये आहे, पुढचं मला पुढचं काहीतरी होईल. केज विधानसभा मतदारसंघाचा आमदार आपलाच करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुमची सर्वांची ताकदीची गरज आहे. काय श्रेयवाद घेता, कशाचा श्रेयवाद? आणि अधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की ज्याच्या ज्युरिडिक्शनमध्ये जे काम येत आहे त्याचं काम त्यालाच करू देत आणि जी लोकशाही आहे त्या लोकशाहीमध्ये काम झालं पाहिजे. एखाद्या गावचा ट्रान्सफॉर्मर फेल झालाय, तू सिरियल लाव, नाही तर आता बजरंग सोनवणे आता नाही चालणार. माझ्या शेतकऱ्याला तो कोण्या पक्षाचा नसतो, तो कोण्या जातीचा नसतो, तो शेतकरी ही एक त्याची जात आहे आणि ती अधिकाऱ्यांनी सुद्धा पाळले पाहिजे आणि मला वाटतं पाळतील. नाही तर बजरंग सोनवणे आला की प्रोटोकॉल नाही, आम्हाला कोणी मारीतच नाही. सर्वांना सांगतो, ही दुखणंच देखवाना खासदार झालाच कसा. आता मला सुद्धा महिनाभर जड गेलं, खरंच खासदार झालो का मी? मी बी चिमटी घ्यायचो, खरंच झालो का? लढायची सवय लाग.